इयत्ता दहावी भूगोल नकाशा वाचन. प्रश्न चौथा आ. ब्राझील वार्षिक सरासरी पर्जन्यमान आणि तापमान. हा नकाशा काय दर्शवतो? ब्राझीलचे वार्षिक सरासरी पर्जन्यमान आणि तापमान. या नकाशात वितरण दाखवण्याची पद्धत कोणती? समघनी पद्धती. नकाशातील समताप रेषांचा विचार करता ब्राझीलमधील सरासरी तापमान कक्षा किती आहे? अठरा अंश सेल्सिअस ते अठ्ठावीस अंश सेल्सिअस. शून्य अंश ते पाच अंश उत्तर व दक्षिण या पट्ट्यात वाऱ्याची स्थिती कशी असेल? शून्य अंश ते पाच अंश उत्तर अक्षवृत्ताच्या पट्ट्यात वारे ईशान्येकडून विषुववृत्ताकडे वाहतात. तसेच शून्य अंश ते पाच अंश दक्षिण अक्षवृत्ताच्या पट्ट्यात वारे आग्नेयेकडून विषुववृत्ताकडे वाहतात. ब्राझीलच्या कोणत्या भागात जास्त पाऊस पडतो? ॲमेझॉन नदीच्या खोऱ्यात. ब्राझीलच्या कोणत्या भागात सरासरी तापमान जास्त आहे? विषुववृत्ताजवळील प्रदेशात. ब्राझीलकडे कोणकोणत्या दिशेने वारे वाहतात? ईशान्य व आग्नेय दिशेने. ब्राझीलच्या कोणत्या भागात सरासरी तापमान कक्षा कमी आहे? पॅराग्वे आणि पॅराना नद्यांच्या खोऱ्यात. ब्राझीलमध्ये वाहणाऱ्या वाऱ्यांना कोणता अडथळा निर्माण होतो? अजस्र कडा व उच्चभूमीचा. ब्राझीलमध्ये वाहणाऱ्या वाऱ्यांमुळे कोणत्या प्रकारची वृष्टी होत असेल? प्रतिरोध प्रकारची. अभ्यासक्रमावरील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा व लाईक करून शेअर करा.